हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. झालं का नाही? आज आहे सोमवार, तर झाला का नाही फराळ वगैरे? कोण खातं कोण खात नाही दोन टाईम मिठाचं, कारण मग कडक असतं म्हणजे न काय खाता सोमवार धरतेत. आणि कोण कोण कसं लहान मुलं वगैरे असले तर फराळ वगैरे म्हणजे करतं, मग केळी काय असेल ते, वेपर्स काय असेल ते, असं आपलं फळ वगैरे असं. तर आम्ही पण केलं, श्रावण केलं तर शाबू वगैरे ते झोपलेत बघा <laughs> दोघं. आणि काय आपला हलका आहार असा थोडासा खाऊन उपवासाचं. तर
बाहेर जातो पाऊस आला.
आणि मेन म्हणजे आज सकाळपासून आमच्या सकाळ म्हणजे 4 वाजल्यापासून 4:30 वाजल्यापासून पाऊस आहे बघा. तर इतका पाऊस आहे ना बास. हो का, सगळं ओलंगार आहे सकाळपासून. आणि बघा झालं का नाही तुमचं मग काम वगैरे सगळं सांगा. तर वाजलेत आता 12:30, म्हणलं चला. आणि आम्हाला मेन म्हणजे महादेवाला जायचं होतं. आमच्या इथं संगमावर महादेव आहेत, महादेवांचं मंदिर आहे, तर दर्शनासाठी. आणि भरपूर असं त्याचं चालू आहे काम, तर मस्त केलेलं आहे, थोडंफार झालं, दाखवायचं होतं, शूट घ्यायचं होतं तुम्हाला पण आमचं महादेव म्हणजे देवाचं दर्शन घडवून द्यायचं होतं आणि दाखवायचा पण होता. व्ह्यू किती भारी आहे तिथं, एकदम मस्त असा आहे व्ह्यू. तर पण काय जाणं झालं नाही, असा की पहाटेपासून पाऊस आहे, बाहेरच नाही. मी तर ओली बाथरूममध्येच कपडे वगैरे पिळून टाकली आणि फरशी आणि आपलं घरातलं काय असं काहीच करू वाटत नाही, इतकंही झाले ना, किचकिच किचकिच वाटायली. परत काम होतं थोडंफार लिहून वगैरे काढलं आणि मग गेलो माझे दवाखान्यात गेलो, स्लाईड वगैरे द्यायचे होते आणि थोडंसं काम होतं म्हणून सरांकडं तिकडं जाऊन आली. तोपर्यंत माझ्या फ्रेंडकडे गेले, कारण त्यांचं माळवादाचं घर आहे, त्यांचं बांधकाम काढायचं आहे. पण पहिलं माळवाद आहे ना, ते पुढचं सोपा असतो, ते सोप्यातलं सगळी माती पडले खाली, त्या म्हणलं घरच पडलं, म्हणजे पुढचं सगळं पडलं आहे माती. तर म्हणलं चला बघून यावं. मग तिथं अर्धाभर तास गेला आणि काढणार होते शूट पण नाही काढलं. भाऊजी तिथं ना त्यांचे मिस्टर माती वगैरे काढत होते, तर मग नको म्हणलं चला. आणि पूर्ण असं असल्या दिवसात बघा काळजी घ्या, खरं माळवात ज्यांचा आहे ना त्यांनी आवर्जून काहीतरी म्हणजे गळतं किंवा काय असं बीज पाऊस असला ना भरपूर असं हे होतंय, काय म्हणतात, शक्यता जास्त असते पडण्याची किंवा दबण्याची, असं पण असतं, माळवाद्याची भीती असते. तर आता श्रावण जसा लागला तसं पाऊस चालू आहे बघा. तर राखीपासून तर पाऊसच चालू आहे, कायम कायम चालू आहे. 8 दिवस 9 दिवस झाले आज. तर त्याच्यामुळं तर आता आले गणपती बघा. काय कसं राहू, तर श्राव ऑनलाईन ड्रेस बघायला लागले मोबाईलला पप्पाच्या. आणि आता बघा गणपती पण आले झाले 2-4 दिवसात. रविवारी अमावस्या आहे वाटतं. कधी आहे कसं राहू अमावस्या? अमावस्या बहुतेक सोमवार मंगळवार काय होय, शनिवारी काय?
शनिवारी.
शनिवारी मग आणि गणपती पण येणार आहे, तर आता लवकरच आतुरता आहे बाप्पांची.
बुधवारी.
तर शिवराज पण आमचा येणार आहे.
बाप्पांची म्हणले.
आणि शिवराज पण येणार आहे बघा 22ला शुक्रवारी बहुतेक. शुक्रवारी का गुरुवारी का 22 तारीख आहे?
शुक्रवारी.
शुक्रवारी शंभू आमचा येणार आहे. तर ते ट्रेननं घालवणार आहेत. पंढरपूरचे सगळे भरपूर म्हणजे विद्यार्थी आहेत, तर ते स्वतः घालवायला येणार आहेत शिक्षक. जे व्यायामचे आपल्या अकॅडमीचे आहेत ना शिक्षक, ते येणार आहेत स्वतः घालवायला ट्रेननं. मग सांगोल्यात आल्यावर घ्यायला या म्हणून कॉल आला होता त्यांचा, तर ओके म्हणलं चालतंय. तर येणार आहे बघा 10-12 दिवस तरी त्यांना सुट्ट्या आहेत. तर बरं वाटते, कधी येईन असं झालं आहे. म्हणजे जरा येईल तसं दिवस जवळजवळ बरं वाटायला की या लागले लेकरू आपलं बाबा. तर शिकायला गेले पण वाटतंय असं असं अधनंमधनं यावं महिन्यातून ते एकदा तरी, पण लांब असल्यामुळे येता येत नाही आणि आम्हाला पण सारखं जाता येत नाही. तर मग आता येणार आहे मग गुरुवारी बघा. आणि म्हणजे मीटिंग पण आता आहे, त्यामुळे थोडंफार लिखाण वगैरे सगळं वाउचर वगैरे लिहायचं, सह्या वगैरे घ्यायच्या आहेत, सगळंच आहे. तर म्हणलं जरा आता व्हिडिओ आपला घ्यावा घरचा, सकाळपासून घ्यायचं तर पाऊस चालू, इकडं तिकडं कामच, आणि त्यामुळं श्रावूला पण आज सुट्टी आहे. आणि श्रावू पण जायची होती तिच्या फ्रेंडबरोबर महादेवाला, पण काही झालं नाही महादेवाला जाणं, कारण हेच झालं आहे काय म्हणते पाऊसच आहे, त्यामुळं बघा लय अवघड आहे आता. नाहीतर मला लई इच्छा होती आज जायचं, दर्शन पण घ्यायचं. आणि मी लवकर आम्ही जाणार होतो बघा, घेण्या वगैरे आंघोळ वगैरे झाले की देवपूजा वगैरे करून. तर इतका पाऊस आहे खरं तिथं डांबरे यावं, डांबरे आहे म्हण तिथं, डांबरी केले ते बघितलं मी मोबाईलला. आणि चिखल वगैरे तर काय नाही, मागच्या वेळेस जरा थोडा असं मुरमाचा रस्ता होता चिखलाचा, पण आता डांबरे. पण पाऊस चालू आहे, कशाला उगं भिजत जाऊ की 4 वाजता. नाही पाऊस यायला लागलाय, कमी झाला काय माहिती. तर मग आता जायचं बघू काय होते कसं काय. आणि मंगळवेढ्याला पण जायचं होतं मेन, पण काय ती झालं नाही मंगळवेढ्याला जाणं, काय फोनच उचलला नाही. आणि असा पाऊस चालू आहे आणि सगळीकडेच हे वातावरण आहे, त्याच्यामुळं कुठं पावसात जायचं आणि गाडीवरच जायला लागते. कारण स्टँडला जर STनं गेलं तर स्टँडपासून म्हणजे कोर्ट ही काय ती कुठलं ती आहे बाई, ते विभाग आहे ना तो जो काय क्षेत्राचा भूमी अभिलेखमध्ये ते तो वेगळा, म्हणजे स्टँडपासून आतमध्ये आहे गावात, त्यामुळं आम्हाला मग रिक्षा करा कुठं काय लय रिक्षाच ही असते बघायचं, नाही तर मग उद्या वगैरे जायचं असं. तर श्रावू तर बघा मोबाईल बघत आमची कशी बसते, अभ्यास करत नाही आणि काय नाही. कधी अभ्यास केलाय बघायली माझ्या. तर आलं दुकानात नाही, आणि सकाळी दुकानात जायला पण 8 वाजले बघा, आणि यायला आलं पण लवकरच, कारण ह्या वातावरणात गिऱ्हाईक पण नसते. उपवासाचे आलू पराठे <laughs> लय काय काय खा वाटतंय. तर उपवास आहे, तर मंडई वगैरे आणायची होती, मोळा वगैरे लागतो ना उपवासाला. तर म्हणजे आहे असं जास्त काय आपण मानत नाही एवढं, असलं असं नसलं नसं काय नाही तसं, पण आहेच की लागतं या सगळे आहेत आत्या वगैरे, तर त्यामुळं हे आणलं नाही ते आणलं नाही असं नाही. जे काय आपल्या रीती पहिल्या आहेत तर थोड्याफार जपायच्या, जे काय वाटते त्या. तर जे काय जास्त अज्ञानात नाही ती काय आपण लई पाळत नाही. तर आणि मंडईला पण आता भाजीचं काय बेत आहे बघू, आज काहीतरी वेगळं काहीतरी करावं असं आहे उपवासासाठी. तर कसं काय होतंय बघूया. तर चला मग. तर बघा श्रावण आमच्या हा ड्रेस घातलाय आणि चालले आत, तिच्या मैत्रिणीचा फोन आलाय म्हणून. कशाला चालले श्रावण, कुठं चालले सांग?
महादेवाला.
आ?
महादेवाला.
कुठल्या महादेवाला सांग?
आपल्या महादेवाला.
आपल्या वाडेगावच्या संगमावरील आमच्या महादेवाला. तुम्हाला म्हणलंच होतं. तर ही ड्रेस घातलाय म्हणजे थोडा पांढरा आहे ना, त्याच्यामुळे म्हणली घालू का, घालत नाही मेन. आणि याच्यावर मी लय जाड दिसते आणि अशी झाली. आणि बघा सांगा तुम्ही कमेंट करून मावशांनो तिच्या कशी दिसते श्रावू माझी, लय जाड दिसते का कशी दिसते सांगा. उगं ती म्हणते जाड दिसते जाड दिसते, चांगले दिसते सिम्पल आणि ड्रेस. आणि ते आता शॉर्ट बाह्या आहेत म्हणून घालत नाही. आता काय टाकून द्यायची का कपडे, उलट कमी झाले तिची पप्पा म्हणते तब्येत हां तीच की, तरी पण आणि घालत नाही, कसला भारी दिसतोय.
कमी झाले.
आता परत कशाला आणायचा असला बाहेर श्राव ग, तेवढा आहे तेवढा घालायचा. आणि आता आवरून चालली बघा ही. तर चला म्हणा तुम्ही पण.
चला तुम्ही पण.
हां, दर्शनाला आमच्या वाडेगावाला या महादेवाला. आणि मला पण सोडून चालले आता बघा पोरगी. कसं करायचं नका, वातावरण बाहेर कसलं आहे मस्त. अशी झाडं बिडं बघा कशी हिरवी आहेत, तुम्हाला दिसत असतील. आमची लाजाळू आहे एक, शोचं आहे आमचं डस्टबिन पण तिथं. आणि ह्या साईडला जिन्यावर पण आहे बघा शोचं झाड, ते तसं आहे तसं. ते एक मला तर माहीतच नाही काय. आणि कोरफड पण आहे इकडं, आतमध्ये पण एक आहे. तर असे झाडं पण आहेत भरपूर. इकडे एक आपलं काय का मनी प्लांट आहे, पाठीमागं आहेत भरपूर. तुम्हाला तर व्हिडिओमध्ये बघितलीच आहेत तुम्ही. तर असं आता वार सांडलं आहे चांगलं, आमच्यात म्हणतात वार सांडलं आहे, असं वारं बिरं सुटल्यावर तर चांगलं असं झालं आहे आता वातावरण. चला आता आम्ही पण जातो महादेवाला, बघू थोडं आता रेस्ट घ्यायला लागते कारण दुपारची वेळ झाली आहे. नको श्राव पण लवकर या काय. तर चला मग भेटू पुढे. तर बघा श्राव आवरले अशी मस्त आणि चालले आहे महादेवाच्या दर्शनाला. तर चला आम्ही पण जातो, मी आता निवांत जाणार आहे. तर कशी आवरले कशी दिसते आमची श्राव सांगा नक्कीच कमेंटमध्ये. तर सर्वांना अजून श्रावणी शेवटच्या सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही कुठं कुठं देवाला जाता नक्की सांगा. आणि आमच्या वाडेगावला एकदा नक्कीच भेट द्या की, कारण मस्त असं म्हणजे छान असं निसर्गरम्य वातावरण आहे आमच्या तिथं मंदिरापाशी. तर भरपूर लांबचे लांबचे सांगोल्याचे लांबचे भरपूरचे येते तिथं दर्शनासाठी, भरपूर गर्दी असते. तर आता चाललीच राहू, वेळ झाला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि गेलो तरी पण दर्शन आम्ही घडवतो आणि तिथला परिसर पण मी दाखवतेच. चला मग बाय सर्वांना, बाय कर बाळा.
बाय.